नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch with me या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट केलं होतं की ताई तुमची मशीन कोणती आहे किंवा शिलाईसाठी कोणती मशीन वापरावी, तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मशीन घेत असताना तुमच्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत. इलेक्ट्रॉनिक मशीन, हाफ शटलची मशीन, फुल शटलची मशीन किंवा ही ऑटो ऑइलची मशीन. मी जी सध्या मशीन वापरते ती उषा कंपनीची ऑटो ऑइल मशीन आहे. ती घेऊन मला एक दोन वर्षच झालेले आहेत. त्याआधी मी नॉवेलची मशीन वापरत होते, जी रेग्युलर शिलाईसाठी वापरतात ती. तर मी तुम्हाला त्या दोन्ही मशीन दाखवणार आहे माझ्या. ही साईडला तुम्हाला जी मशीन दिसते तर ही माझी नॉवेलची मशीन होती. ही मी जवळपास 10 वर्ष वापरलेली आहे. ही मशीनसुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला जर घरगुती वापरासाठी हवी असेल तर अशा टाईपची मशीन तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत. तर 4 ते 5 हजारापासून तुम्ही जशी घ्याल तशा मशीन तुम्हाला मिळत असतात. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला थोडंसं मशीनचा स्पीड कमी वाटतोय, कमीत कमी तुम्ही 4-5 ब्लाऊज तुम्हाला शिवायचे आहेत, एवढा लोड तुमच्याकडे असतो, तर तुम्ही ही माझी जी मशीन आहे तशी मशीनसुद्धा ट्राय करू शकता. माझ्या मशीनचं मॉडेल S2 industrial sewing machine असं आहे. आता ही मशीन वापरायची कशी आपण हे पाहूया. मागच्या बाजूला इथे एक बटन आहे, ते मी ऑन करते. बटन ऑन केल्यानंतर काही सेकंदातच या ठिकाणी लाईट ऑन होतो. मशीनवर साईडला पॅनल दिलेलं आहे, त्यावरून आपण लाईट ऑन किंवा ऑफ करू शकतो. इथे प्लस आणि मायनसचे 2 बटणं दिलेले आहेत, त्यावरून आपण मशीनचा स्पीड कमी किंवा जास्त करू शकतो. आपण याचा स्पीड जास्तीत जास्त 3600 आणि कमीत कमी 500 असं करू शकतो. हे जे बटन आहे हे फिरवून आपण कपड्यावरची टीप बारीक किंवा मोठी करू शकतो. नॉर्मली शिवत असताना मी 2.5 घेत असते, ज्या वेळेला मला मोठी टीप पाहिजे असते त्यावेळेला मी 5 वर सुद्धा करू शकते. आपल्याला बारीक टीप पाहिजे असेल तर आपण 0 किंवा 1 वर सुद्धा घेऊ शकतो. आपल्या नॉर्मल मशीनला ज्या पद्धतीने धागा लावत असतो त्याच पद्धतीने या मशीनला सुद्धा धागा लावावा लागतो. मशीनला धागा ऑलरेडी लावलेला आहे. मी आता तुम्हाला एक कापडावर टीपच मारून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठल्या स्पीडला कशी मशीन चालते किंवा किती जाड कापडावर आपण ही मशीन वापरू शकतो. मशीनचा मॅक्झिमम स्पीड ठेवलेला आहे आणि टीप 2.5 वर ठेवली आहे.
पाहू शकता की ही शिलाई किती फास्ट मारली आहे. मी जेव्हा नवीन मशीन घेतली होती तेव्हा मला पहिल्या दिवशी तर या मशीनवर शिवताच आलं नव्हतं. मी मशीनचा स्पीड एकदम कमी करायची. मला हळूहळू जशी मशीनची सवय होत गेली नंतर मग मी स्पीड वाढवून सुद्धा काम करायला लागले. मी 2000 वरती स्पीड ठेवलेला आहे. हा मीडियम आहे, या स्पीडवर कोणालाही काम करता येऊ शकतं. आपल्याला जितकी बारीक टीप पाहिजे आहे तेवढी बारीक टीप आपल्याला मारता येते. यावर शिलाईसुद्धा खूप फिनिशिंगमध्ये दिसते. दोन्ही बाजूंनी सारखीच शिलाई दिसते. आता मी मशीनचा एकदम मिनिमम स्पीड करते. मिनिमम स्पीड याचा 500 पर्यंत होतो. ज्यांना मशीनच्या इतक्या स्पीडची सवय नाही आहे त्यांनी एवढा मिनिमम स्पीड ठेवला तर यांचं काम सहज होऊ शकतं. पण काही जरी शिवत असलो तरी आपल्याला मशीनचं फूट हे घडोघडी उचलावं लागतं. माझे दोन्ही हात तर इथेच आहे, पण तरीही मशीनचं फूट हे खालीवर होतंय. तर मी हे कशा पद्धतीने करते हे तुम्हाला दाखवते. माझ्या उजव्या पायाचा जो गुडघा आहे या गुडघ्याने हे मशीनचं फूट मला उचलता येतंय. त्यामुळे सुद्धा आपल्या शिवण्याच्या स्पीडमध्ये फरक पडतो. मशीनचं हे पायडल आहे. पायाने याच्यावर किंचित दाब दिला तरी मशीन चालू होते. ती टीप मारल्यानंतर आपल्याला कपड्याच्या शेवटी रफू करावं लागतं. त्यासाठी या ठिकाणी एक रॉड दिलेला आहे. चालू मशीनमध्ये हा रॉड अशा पद्धतीने खाली वर केल्यावरती ॲटोमॅटिक रफूसुद्धा होतं. मशीनचे दाते आता मागे पुढे होत आहेत आणि रफू केला जात आहे. रफूसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये होतं याला. आता मी जाड कापडावर टीप मारून दाखवते. कापड 7-8 पदरी केलेला आहे. आता आपण या मशीनवर कितीही जाड कापडावर टीप मारू शकतो. फक्त आपण नॉर्मल जेव्हा शिवत असतो तेव्हा 16 नंबरची सुई याला लावावी लागते. आपल्याला जर काही जाड शिवायचं असेल तर आपण याला 18 नंबरची सुई वापरायची. बऱ्याच स्ट्रेचेबल कापडांवरती साध्या मशीनवर आपल्याला शिलाई मारता येत नाही, त्या कापडांवर सुद्धा या मशीनवर खूप छान शिलाई बसते. कापड कितीही जाड असू दे किंवा पातळ असू दे, या मशीनवर अजिबात प्रॉब्लेम येत नाही. आता मी हे जे कापड घेतलेलं होतं ते जवळपास 10 ते 12 पदरी कापड आहे, तरीसुद्धा तुम्ही टीप पाहू शकता. या पॅनलची पुन्हा एकदा माहिती सांगते मी. इथून आपल्याला स्पीड कमी जास्त करता येतो. हे बटन लाईटचं आहे. रात्रीच्या वेळी आपण जेव्हा काम करतो त्यावेळेला याचा उपयोग होतो. हे बटन आहे नीडल पोझिशनचं. शिवत असताना प्रत्येक वेळेला आपल्याला सुई वर पाहिजे असली किंवा खाली पाहिजे असली तर त्याची पोझिशनसुद्धा आपल्याला ठरवता येते. आता प्रत्येक वेळेला ज्या वेळेला मी मशीन थांबवते त्यावेळेला सुई वरती आहे. आता हे बटन त्या वेळेला सुईची पोझिशन मी डाऊन ठेवलेली आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा मी शिवताना थांबेन त्यावेळेला सुई ही आतमध्येच राहील. जर पोझिशन अप केली तर प्रत्येक वेळेला सुई ही वरती राहील. मशीनमध्ये हे फंक्शनसुद्धा खूप छान आहे आणि याचा नेहमीच उपयोग होत असतो.
मशीनच्या फूटवर हे एक बटन दिलेलं आहे, हे सुद्धा निडल पोझिशनसाठीच आहे. सुई वर किंवा खाली पाहिजे असेल तर या बटनाने सुद्धा आपण करू शकतो. आता मी एक बॉबिन घेतलेली आहे. ठिकाणी 2 रील लावलेले आहे, एक रील मशीनला लावलेला आहे मी आणि हा जो दुसरा रील आहे हा आपण बॉबिन भरण्यासाठी वापरू शकतो. बॉबिनला थोडासा दोरा अडकवून घेते मी. इथे ही बॉबिन बसवायची आहे, दोरा याच्यामध्ये अडकवून घेतला आहे. आता जर माझं एखादं काम इकडे चालू आहे, एकीकडे बॉबिनसुद्धा ॲटोमॅटिक भरल्या जाते. त्यामुळे बॉबिन भरण्यासाठी आपल्याला सेपरेट असा वेळ द्यावा लागत नाही. त्यामुळे साहजिकच लाईटची आणि आपल्या वेळेची बचत होते. मशीन उलटसुद्धा करून दाखवते. ती अशी सरकवायची जर म्हटली तर एकदम जड आहे, पण उलट जर करायची म्हटली तर अजिबात अवघड नाही आहे. यामध्ये एक ऑइलची टाकी दिलेली आहे, यात एकदमच ऑइल टाकून ठेवायचं आणि हे तेल मशीनच्या सर्व भागांमध्ये ॲटोमॅटिक जात असतं. आपल्याला हाताने असं कुठेही ऑइल टाकायची गरज इथे पडत नाही. काही दिवसानंतर हे तेल खराबसुद्धा होत असतं, ते काढण्याची सुद्धा याच्यामध्ये सोय आहे. हे तेल या नेटमधून फिल्टर होतं आणि नंतर पूर्ण मशीनमध्ये ते पसरवलं जातं. मशीनचा वापर जर व्यवस्थित केला तर याला कोणताच प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही घरच्या घरीच याची साफसफाईसुद्धा करू शकता. व आपल्याला जर काही अडचण आली तर आपण कंपनीच्या कस्टमर केअरला जर कॉल केला तर लगेच आपल्याला मदतसुद्धा मिळते. म्हणजे मी अनुभव घेतलेला आहे. यांची सर्व्हिसिंगसुद्धा खूप छान आहे. जेव्हा नवीनच मशीन घेतली होती त्यावेळेला मला काही गोष्टी समजल्या नव्हत्या आणि मग प्रॉब्लेम येत होते. पण कस्टमर केअरला कंप्लेंट केल्यानंतर लगेच त्यांचा माणूससुद्धा आला आणि मशीन कशी वापरायची किंवा त्याची काळजी कशी घ्यायची हे अगदी व्यवस्थित सांगितलं. कंपनीकडून फीडबॅकसाठी मला फोनसुद्धा आला की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे की नाही. म्हणून मशीन घेत असताना मी चांगली कंपनी निवडली याचं मला छान वाटलं. मला जर स्पीडने काम करायचं असेल तर तुम्ही ही मशीनसुद्धा घेऊ शकता. 2 वर्षापूर्वी मी ही मशीन 24,000ला घेतली होती. माझ्या मते आता या मशीनची किंमतसुद्धा कमी झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.